नमस्ते, मैं हूं मुमताज। आप देख रहे हैं D S P C news. देखेंगे ताज़ा खबरें विस्तार से।
मी doctor Praful Agawane, retired police officer, Mumbai. आमचे आजचे विशेष पाहुणे आहेत की आमचे राजेश अ, पारकर साहेब. आम्ही सगळे मिळून आमचे इंजिनियर साहेब अ, अ, मयूरजी, त्याच्यानंतर आमचे कोरिओग्राफर साहेब अ, विशाल अग्रवाल, त्याच्यानंतर सुरेशजी, त्याच्यानंतर आमचे बिल्डर साहेब आहेत. आज खास ते पाहुणे म्हणून आमच्या इकडे बरोबर आलेले आहेत कन्हैया सर. आणि आज आम्ही ज्या कामासाठी आलेलो आहे ते असं आहे की आज अ, मुंबईच्या महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रदेश अध्यक्ष यांच्या आधिपत्याखाली साहेबांची सचिव या पदी निवड झाल्याबद्दल आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. अगोदर साहेबांचं आपण सगळ्यांनी मिळून अभिनंदन करायचं आहे, कारण आमचे भारताचे ते आज प्रेसिडेंट आहेत. तसेच आम्ही सगळेच अ, राजेश पारकरजी, मी, अ, त्याच्यानंतर अ, विशालजी, आम्ही सगळे या टीममध्ये आहोत. आणि साहेबांनी विशेष स्पेशली माझ्याकडून अभिनंदन की मला त्यांनी अ, विरारला बोलावून एक दादासाहेब फाळके अवॉर्डचे फक्त समाजसेवा समाजरत्न पुरस्कार म्हणून मला त्यांनी जाहीर केलेला आणि दिला त्यांनी, त्याबद्दल त्यांचे फार फार अभिनंदन. मी अशी अपेक्षा करतो की साहेब मंत्रालयपर्यंत पोचावेत, मिनिस्टरच्या लेवलपर्यंत जावं. आम्ही संपूर्ण आमची टीम सहकार्य करू आणि आमचा सपोर्ट आहे. आणि कुठलीही मदत लागली तर साहेबांनी आम्हाला सांगावं, त्यांच्यापुढे आम्ही काही नाही तरीसुद्धा आम्ही जेव्हा जेव्हा साहेब बोलवतात तेव्हा आम्ही त्यांच्याकडे येणार आहोत. आणि याबद्दल आम्ही आज आलो आणि सगळ्यांचे साहेबांनी आणून आमचे अभिनंदन केले, सगळ्यांचे आम्ही त्यांचे अभिनंदन केले आणि पुढच्या सगळ्या वाटचालीबद्दल आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.
<laughs> आमचं अरे.